बॉलिवूडची धकधक गर्ल अर्थात अभिनेत्री Madhuri Dixit हिने आपल्या करिअरच्या शिखरावर असताना इंडस्ट्री सोडण्याचा निर्णय का घेतला, हा प्रश्न नेहमीच धकधक गर्लच्या चाहत्यांना पडतो. याच प्रश्नाचं उत्तर आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. 1984मध्ये प्रदर्शित झालेल्या अबोध चित्रपटातून Madhuri Dixitने कलाविश्वात पदार्पण केलं. पण बॉलिवूडमध्ये आल्यावर सुरुवातीचा काही काळ तिला प्रचंड संघर्ष करावा लागला. मात्र त्यानंतर आलेला तेजाबने बॉलिवूडवर एक वेगळीच जादू केली. रातोरात माधुरी सुपरस्टार झाली. केवळ अभिनयाने नव्हे तर तिने आपल्या नृत्याने सुद्धा लाखो चाहत्यांना घायाळ केलं आणि दमदार अभिनयासाठी फिल्मफेअर अवॉर्डही मिळवले. पण करिअरच्या शिखरावर असताना इंडस्ट्री सोडण्याचा निर्णय घेऊन सर्वांनाच मोठा धक्का दिला होता. माधुरीने डॉक्टर Shriram Nene यांच्याशी लग्न करण्यासाठी इंडस्ट्री सोडण्याचा निर्णय घेतला होता. 1999मध्ये लग्नानंतर ती पती नेनेसोबत अमेरिकेला राहायला गेली. ग्लॅमर आणि झगमगत्या इंडस्ट्रीपासून दूर हे दोघं परदेशात अनेक वर्षे राहिले. पण 2011मध्ये माधुरी आपल्या नवरा व दोन्ही मुलांसह भारतात कायमस्वरूपी परतली. पण आता इंडस्ट्री सोडण्याचा निर्णय का घेतला याबद्दल माधुरीने गलाट्टा इंडियाला दिलेल्या मुलाखतीत भाष्य केलंय. मी खूप खुश आहे, कारण भौतिक सुखापेक्षा मला माझी माणसं, माझं कुटुंब जास्त महत्त्वाचं आहे. मला अभिनय करायला आवडतो, नृत्य आवडतं, एकंदर माझ्या कामाशी संबंधित सगळ्या गोष्टी मला आवडतात. लोक मला स्टार अभिनेत्री म्हणतात, हे माझं खरंच भाग्य आहे. पण मला स्वतःला याबद्दल कधीच काही वाटलं नाही. मला कधीच असं जाणवलं नाही, अरे देवा, मी लोकांपासून दूर जाते, करिअरच्या शिखरावर असताना मी लग्न करते, या सगळ्या गोष्टीचा मी कधीच विचार केला नाही, असं माधुरीने स्पष्ट केलं. माधुरी पुढे म्हणाली, मला असं वाटतं मला आयुष्यात योग्य व्यक्ती भेटली. Shriram Nene हे असे व्यक्ती आहेत ज्यांच्याशी मला लग्न करायचं होतं, कारण काम करत असताना आपली स्वतःची सुद्धा अनेक स्वप्न असतात. माझ्यासाठी माझं घर, नवरा, माझी मुलं, सगळे कुटुंबीय एकत्र माझ्याबरोबर असणं हे माझं स्वप्न होतं, जे मी पुरेपूर जगले. आज जेव्हा लोक विचारतात, अरे तू दूर होतीस, तुला चुकल्यासारखं वाटलं नाही का? मला असं काहीच नाही वाटत, कारण मी माझं स्वप्न जगत होती, असं माधुरीने सांगितलं. तर तुम्हाला धकधक गर्लचा कोणता चित्रपट आवडतो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच मजेदार व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.